प्रभाग शेवटच्या टोकाचे कॉलनी येथील रस्ता देखील पूर्ण माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा विशेष पुढाकार मिरजेतील प्रभाग क्रमांक शेवटचे टोक असलेल्या जय हिंद कॉलनी येथील रस्त्याचे कॉन्क्रीटीकरणाचं काम पूर्ण झालं असून आज या रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले गेल्या अनेक वर्षापासून या भागात रस्त्याचा अभाव होता त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयींचा सा सामना करावा लागत होता नागरिकांनी ही अडचण माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मांडली असता त्यांनी तात्काळ पुढाकार घेत हा प्रश्न मार्गी लावला त्यांच्या प्रयत्नातून संपूर्ण रस्त्यांचे करण्यात करन यामुळे परिसरातील नागरिकांनी व्यक्त करत थोरात यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले प्रभागाच्या शेवटच्या टोकापर्यंत विकासाची कामे पोहोचल्याने नागरिकातून थोरात यांच्या कामाचे भरभरून कौतुक केलं जात आहे या लोकार्पण प्रसंगी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जहिंद कॉलनीसारख्या उपेक्षित भागात रस्ते झाल्यामुळे आता नागरिकांना दळणवळणात मोठी सोय होणार आहे मी इथं पंधरा ते वीस वर्षापासून राहतोय पंधरा ते वीस वर्षापासून पाऊस एवढा पडतोय पाऊस पडतो रस्ताविस्त पाक चितल आम्हाला चालायचा प्रॉब्लेम होता बारकी पोरा खेळायचा प्रॉब्लेम होता पण त्या सगळ्या सगळं आम्ही थोडासाहेबांना भेटून थोडासाहेबांना सांगितलं असं असं आमचा रस्ता विस्तार कच्चा पाऊस पाऊस पडलाय पोरं चालायचं करायचं आम्हाला थांबायचं प्रॉब्लेम होती साहेबांना आम्ही जाऊन भेटलं की असं असं जर झाले सर जर साहेब जरा रस्ता अंधार पडतो करतचा पण त्यांनी काम करून दिले रस्ता पण कच्चा होता रस्त्यानं पण काम करून दिले जास्त सेव्ह चांगला झाला आहे करायला चांगला जागा चाल आहे रस्ता बी सारखा चांगला पावसाचा आता प्रॉब्लेम नाही आहे पाणी बिने अदोबर थांबवत आता काय थांबत नाही त्यांची एवढा आभार साहेबांचा एवढा आभार मानतो महानकरी निफ्टसाठी आदिम आणि मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा